बघा, एका दुकानदाराने एका वस्तूवर प्रथम वीस टक्के सूट दिली आणि नंतर दहा टक्के किंमत वाढ केली तर या व्यवहारात त्याला होणारा शेकडा नफा अथवा तोटा किती असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचं कसं लेकरांनो. त्या वस्तूची त्या वस्तूची मूळची मूळची किंमत शंभर रुपये समजू. ओके, आता मांडणी लक्षात घ्या. इथं शंभर लिहा, लिहिले सर. दुकानदारानं प्रथम वीस टक्के सूट दिली, इथं शंभर वस्तूची मूळ किंमत गुणीला ही दिलेली वीस टक्के सूट मांडायची कशी? छेदस्थानी शंभर, अंशस्थानी ऐंशी. वीस टक्के सूट म्हणजे शंभरची वस्तू ऐंशीला. ओके, ही वीस टक्के सूट मांडून झाली. याला परत गुणीला दुकानदारानं नंतर दहा टक्के किंमत वाढ केली. मग ही दहा टक्के किंमत वाढ मांडायची कशी हो सर? छेदस्थानी शंभर, अंशस्थानी एकशे दहा. याचा अर्थ शंभरची वस्तू एकशे दहाला म्हणजे दहा टक्के किंमत वाढ. ओके, ही अशा पद्धतीची मांडणी. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. ओके, आणि या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. उरलं काय? इथं एक, इथं आठ आणि इथं अकरा. आठ एक आठ, परत हा गुणाकार अठ्ठ्याऐंशी रुपये ही त्या वस्तूची कोणती नवीन किंमत असेल. याचा अर्थ वीस टक्के प्रथम सूट देऊन नंतर दहा टक्के किंमत वाढ करून मूळची असलेली जी किंमत आहे शंभर रुपये, ती किंमत आता अठ्ठ्याऐंशी रुपयावर आली. प्रश्न, प्रस्तुत व्यवहारात दुकानदाराला होणारा शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती? इथं शंभर वस्तूची मूळ किंमत वजा ही नवीन किंमत, ही वजाबाकी अर्थात बारा टक्के हा काय शेकडा तोटा या प्रस्तुत व्यवहारात त्या दुकानदारास झाला. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.